sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज कणकवली येथील सार्वजनिक बांधकाम उपअभियंता कार्यालयाच्या बाहेर निषेध आंदोलन करण्यात आले. सत्ताधारी तुपाशी, ठेकेदार उपाशी, हर्षल पाटील याच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या भाजप महायुती सरकारचा निषेध असो, अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. तसेच उपअभियंता कार्यालयाच्या गेटवर हर्षल पाटील याला श्रद्धांजली अर्पण करणारा बॅनर लावून 2 मिनिट स्तब्ध उभे राहत त्याला श्रद्धांजली वाहण्यात आली.
सरकारचे मंत्री खेळतायत रमी, सरकारचे मंत्री खेळतायत रमी. अरे कोण म्हणताय देणार नाही? हर्षल पाटीलच्या मृत्यूला जबाबदार असणार सरकारचा, हर्षल पाटीलच्या मृत्यूला जबाबदार असणार सरकारचा. आणि किती बळी घेणार आहे सरकार? आणि किती बळी घेणार आहे सरकार? कालच ज्यांनी दुःखद अशी आत्महत्या केली त्या हर्षल पाटीलला श्रद्धांजली देण्यासाठी आपण जमलेलो आहोत. खरं तर महायुतीच्या सरकारमध्ये गेल्या वर्षी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडून आलं पाहिजे म्हणून वेगवेगळ्या घोषणा केल्या आणि वेगवेगळी कामं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू केली आणि गेल्या 2-2.5 वर्षामध्ये मागच्या कामाचे पैसे असताना नवीन कामं फक्त निवडणुकीचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून केला आणि नवीन कामं केली. आता sindhudurg जिल्ह्यामध्ये गेल्या 5 वर्षापूर्वी जलजीवन मिशनची योजना सुरू झालेली आहे आणि या योजनेचे आज जवळजवळ 173 ठेकेदारांची 24 कोटी 63 लाख रुपये ही थकबाकी बिलं रेकॉर्ड केलेली आहेत. बिलं रेकॉर्ड करायच्या ऐवजी आणि असतील म्हणजे हर्षल पाटील जशी आत्महत्या केली तशी sindhudurg जिल्ह्यातले सुद्धा 173 आत्महत्येच्या दारामध्ये तरुण कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी उभे आहेत आणि म्हणून शासनाला जाग आणण्यासाठी आम्ही आज हे कणकवली तालुका शिवसेनेच्या वतीने आंदोलन केलेलं आहे. आपल्याला माहिती असेल की या राज्यामध्ये 80,000 कोटी रुपये थकीत आहेत ठेकेदारांचे. आता sindhudurg जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळजवळ ह्या डिव्हिजनचे 120 कोटी रुपये आणि त्या डिव्हिजनचे 100 कोटीपेक्षा जास्त असे बजेटचे असे पैसे अजून लोकांना द्यायचे, जॉबचे पैसे असतील. त्याचबरोबर आमदार फंड, ज्या आमदार फंड असा किंवा नियोजनचे पैसे असतील ते आधी ॲडव्हान्स येत असतात, परंतु त्यांचे सुद्धा कोट्यावधी रुपये पहिल्यांदाच इतिहासामध्ये ठेकेदारांचे देणे आहेत. आज अनेक ग्रामपंचायती अशा आहेत की ग्रामपंचायतींनी आपल्या नावावर कामं घेतली आहेत, परंतु ग्रामपंचायतींनी सामान लोकांकडनं घेतलंय, क्रेडिटवर घेतलंय, आपला फंड घातलाय, परंतु ग्रामपंचायतीचे सुद्धा अजून कोट्यावधी रुपये वेगवेगळ्या ग्रामपंचायतीचे अजूनही पेंडिंग आहेत. त्याचबरोबर राज्यात आपण बघितलं असाल की राज्यामध्ये अधिवेशनं झाली, 3 अधिवेशन झाली, परंतु एकाही अधिवेशनामध्ये ह्या पैशाबद्दल तरतूद अजून झाली नाहीये. PWDच्या पैशाची तरतूद झाली नाही. आज शेतकऱ्यांचा तुम्ही पाहून साहेब सांगतीलच, कारण शेतकऱ्यांचे सुद्धा पैसे अजून विम्याचे पैसे गेल्या वर्षीचे विमे द्यायला शेतकऱ्यांनी आपला हप्ता, सरकारने आपला हप्ता भरला नाहीये आणि त्यामुळे ह्या सरकार मात्र दुसरीकडे आज हायब्रिड ॲन्युटीची कामं होती ही जवळजवळ 14,000 कोटी या राज्यामध्ये हायब्रिड ॲन्युटीची कामं होती. आपल्या sindhudurg जिल्ह्यामध्ये 100 कोटीपेक्षा जास्त हायब्रिड ॲन्युटीची कामं आहेत. म्हणजे उदाहरण द्यायचं तर देवगड, विजयदुर्ग, निपाणी आणि नांदगाव आणि हा रस्ता की जिथे शासन हायब्रिड ॲन्युटीवर प्रोग्राम करतोय. परंतु निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आधी म्हणजे कालच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीवर ह्यांना मात्र मोबिलायझेशन ॲडव्हान्स म्हणून दिलेले आहेत पैसे, म्हणजे हजारो कोटी रुपये मोबिलायझेशन ॲडव्हान्स म्हणून 5,000 कोटीपेक्षा जास्त पैसे मोबिलायझेशन ॲडव्हान्स म्हणून त्यांना दिले आणि त्यांच्यातनं कमिशन घेण्याचं काम सरकारने केलेलं ही वस्तुस्थिती आज कागदावर आलेली आहे. आणि त्यामुळे आपल्या sindhudurg जिल्ह्यात सुद्धा पालकमंत्री सांगतायत, इथले सत्ताधारी सांगतायत, इथले खासदार सांगतायत की कामं आम्ही विकास केला परंतु अनेक लोकांचे पैसे देणे आहेत. खरं तर ही नावं आता आणि काही लोकांना तर असं होतं की आमच्या पक्षात या आणि मग तुम्हाला पैसे देतो, ते पण झालं नाही. आणि त्यामुळे या सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी, त्याचबरोबर महाराष्ट्रातले जे अडचण जी आहे, खरं तर बांधाडे जाणता ही योजना सुद्धा बंद केली आहे. काही त्यामध्ये सुद्धा आता आत्महत्याची परिस्थिती आहे, कारण काही लोकांनी ॲडव्हान्समध्ये ते अवजारे घेतली आहेत, घरं होमस्टे ॲडव्हान्समध्ये बांधले, त्यांना सुद्धा आता पैसे सरकारने हातबंद केले आहेत. त्यामुळे हे सरकारच्या पुढे उद्या sindhudurg जिल्ह्यामध्ये हर्षल पाटील कोण होऊ नये म्हणून हे आम्ही आंदोलन करतोय. खरं तर आज sindhudurg जिल्ह्यातल्या सगळ्या ठेकेदारांनी यापुढच्या काळामध्ये याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आपण करायचं, त्यावेळी सहभागी असं आवाहन या ठिकाणी करतो आणि हर्षल पाटीलला आमच्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि एखाद्याच्या मृत्यूने, खरं तर मृत्यू नाही तरी सरकार जागा होणार काय, हा आमचा सवाल या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी श्रद्धांजली करून आम्ही या ठिकाणी थांबतो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.